बातमी आहे पुण्यातील MPSCची परीक्षा पुढे ढकलली असली तरी आंदोलन अजूनही सुरू आहे. कृषी विभागाच्या 258 जागांसाठी निर्णयापर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. तर अर्धवट मागणी पूर्ण केल्याची आंदोलकांची माहिती आहे. जागा वाढवण्याची विद्यार्थी मागणी करतायत आणि या विद्यार्थी खरं तर मागणीवरती ठाम आहेत. आमच्या 20 मागण्या पूर्ण झाल्याशिवाय माघार घेणार नाही असं विद्यार्थी म्हणतायत. 25 ऑगस्टची परीक्षा ही पुढे ढकलली आहे. परीक्षेची नवीन तारीख लवकरच जाहीर केली जाईल आणि या संदर्भात थेट पुण्यात जाणार आहोत. आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. राहुल, आपण पाहतो MPSCची परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे, मात्र तरी देखील हे आंदोलक आपल्या आंदोलनावरती ठाम असल्याचे पाहायला मिळतात. नेमक्या काय मागण्या राहिल्या त्या विद्यार्थ्यांच्या?
नाही, त्याबद्दल आपण गेली 1-1.5 तास झालं बोलतच आहोत. महाराष्ट्र ते जाणून घेतो आहे की त्या दोन प्रमुख मागण्याशिवाय इतर ज्या 18 मागण्या आहेत त्याची पूर्तता व्हावी असं ह्या मंडळीचं मत आहे. आणि मी मुद्दा म्हणून या विद्यार्थ्यामध्ये बसलो, कारण हे तरुण सहकारी ज्यांनी महाराष्ट्रातली ती एक घटना, एका तरुण मुलीला तो कोयता घेऊन तरुण जात होता, तर त्याला त्या तरुणीला वाचवलं, तिथपासून ते पलीकडे श्री रोहित पवार जे राजकीय नेते आहेत, इकडे खाली सचिन खरात बसलेले आहेत. याच्या आधी बरीच राजकीय मंडळी इथे येऊन गेलेली आहेत. श्री शरद पवार यांनी असं ट्विट केलेलं आहे की जर दुपारपर्यंत हा मुद्दा जर मार्गी नाही लागला तर ते स्वतः येणार आहेत. आपली माहिती आहे की ते नवी मुंबईमध्ये त्यांचा एक कार्यक्रम सुरू आहे, तो 4 वाजेपर्यंत चालणार आहे आणि त्यानंतर कदाचित श्री शरद पवार पण येऊ शकतात. आत्ताची ही जी ताजी दृश्य आहेत ना, ती ताजी दृश्य दिसतात की हे गेल्या 3 दिवसापासून हे जे विद्यार्थी आंदोलन करत होते त्यातली काही मुलं आहेत ती की जी अजूनही आंदोलनावरती ठाम आहेत. पण हा तरुण मित्र असा आहे की आता आपलं काय म्हणणं आहे?
सर, डे 1 पासून आम्ही आमच्या भूमिकांवर ठाम होतो. आम्ही एक वर्ष झालं सरकारकडे मागण्या करतोय की ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची ही MPSCची शेवटची परीक्षा आहे, तर ह्याच्यानंतर डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न येणार आहे. ही सगळी लाखो पोरं घरी जाणार आहेत. मग ह्या मुलांना सगळे मोठी ॲड काढून तुम्ही संधी द्या. 1500 प्लस जागांची ॲड, भरपूर जागा शिल्लक आहेत, खूप कमी टक्का त्यातला आम्ही डिमांड करतोय, ती फक्त त्यांनी पूर्ण करावी आमची अशी मागणी होती.
राईट
दुसरी गोष्ट, कंबाईनची ॲड मागच्या 8 महिने झाले अजून जाहीर नाही आहे 2024ची सर.
ज्ञानेश्वर, लाईव्ह सुरू आहे. हा,
आता आपण ऑगस्ट संपत आला, अजून कंबाईनची ॲडच नाही आहे.
बर, मला जरा रोहित पवार यांनाच विचारायचं आहे. रोहितजी, तुम्ही राजकारण करताय असं म्हणताय सगळेच विरोधी सत्ताधारी मंडळी?
कोण कोण बोलतंय त्यांचं नाव घ्या, त्यांना समोरासमोर येऊ द्या, मग आपण त्या बाबतीत बघूया.
राईट, ओके.
आणि मी भाषण इथं कुठे केलंय अजून? मी नुसतं बसलोय इथे. इथं लोक का मी येऊ
पण तुम्ही आला, तुमचं प्रेझेन्सच महत्वाचं आहे. तर त्याचे दोन अर्थ होतात की तरुणांच्या बरोबर तुम्ही आहात आणि you are doing politics.
असं कोण म्हणलं? ज्याच्या डोक्यातच राजकारण आहे अशा लोकांनाच वाटतं की दुसरा माणूस जर सामाजिक दृष्टिकोनातून लोकांना, मुलांना पाठिंबा देत असेल तर तो राजकारण करतो. म्हणजे हे विरोधकांच्या डोक्यात फक्त राजकारण भरलं हे कुठेतरी आपल्याला कळतं. आता त्यांच्या मनामध्ये समाजकारण असतं, संवेदनशीलपणा असता तर पहिल्याच दिवशी या गोष्टी केल्या असत्या तर एवढं वातावरण गरम सुद्धा झालं नसतं ना.
तुम्ही उठणार नाही?
नाही रे, हे बघा, हा लढा विद्यार्थ्यांचा आहे. आता विद्यार्थी काय भूमिका घेतात हे बघण्यासाठी मी इथं बसलेलो आहे. या बाबतीत आता बघूया काय करतात ते.
पवार साहेब येणार आहेत?
पवार साहेबांनी विचारलं की निर्णय काहीतरी घेतला असं आम्हाला कळतंय. ज्या छोट्या मागण्या राहिल्यात पण महत्त्वाच्या आहेत त्या पवार साहेबांपर्यंत देऊन मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पवार साहेब पोहोचू शकतायत का? कारण मुख्यमंत्री साहेबांचे फोन लागत नाहीत, त्यामुळे साहेबांचा फोन लागल्यानंतर साहेब त्यांच्याशी बोलतील, मग काय होती चर्चा ही थोडीशी बघावं लागेल.
अच्छा, मलाही खूप आश्चर्य वाटलं की जी गोष्ट आता MPSCने मान्य केली ती काल का नाही मान्य केली? जे ट्विट 1:30 वाजता तुम्ही करू शकता ते ह्या विद्यार्थ्यापर्यंत कम्युनिकेट का नाही झालं?
नाही, आता ट्विट तुम्हाला करण्यासाठी तुम्ही काय म्हणाला की आम्हाला कोरम लागतं. कोरम म्हणजे काय? 5 पैकी 3 तुमचे सदस्य MPSCचे तिथं लागतात. त्या दिवशी मॅडम काय बोलल्या, जे आम्हाला कळालं की तिथं कोरम होत नव्हता म्हणून आम्ही ऑनलाईन घेतली बैठक. मग तिथं तुम्ही ऑनलाईन घेऊ शकला आणि रात्री 1:30 वाजता तुम्ही निर्णय घेतला. आता कालचा दिवस वाया कशाला घालवायचं? काल सकाळी बोलण्यात आलं की कोरम होत नाही म्हणून आम्ही पुढे निकाल मीटिंग ढकलतो, म्हणजे आज सकाळी. मग कालच तुम्ही ऑनलाईन घेऊन मग हाच निर्णय कालच दिला असता तर काय चुकीचं झालं असतं? आणि त्याच्यात बाकी निर्णय तुम्ही असं अर्धवट का? तुम्ही सांगा ना की ऑक्टोबर महिन्याअखेरीस आम्ही कृषी सेवाची पण परीक्षा घेऊ आणि राज्यसेवाची पण परीक्षा घेऊ. राहिला प्रश्न आपला कंबाईनचा, मुख्यमंत्र्यांनी फक्त सांगावं, कारण का हे बघा कसं आहे की 25,000 भरती तुम्ही कॉन्ट्रॅक्टवर तुमच्या मित्राचे लाड पुरवण्यासाठी, मित्र म्हणजे काही आमदार, मी आधी ह्याच्यावर 6,200 कोटीचे कॉन्ट्रॅक्ट कसे दिले गेले कॉन्ट्रॅक्ट भरतीवर
मित्राजी, हे इंटरेस्टिंग आहे. जर थोडं मित्रा जरा पलीकडे सर. हां
नाही, हे बघा याच्यात मी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, त्याच्यामध्ये स्पेसिफिकली सांगितलं होतं की 6,200 कोटीचे कॉन्ट्रॅक्ट हे काही ठराविक कंपनीला दिले गेले आहेत.
दादा, थोडं पलीकडे सर. मित्रा, नावं सांगता येतील?
आता याच्यामध्ये एक आहे ब्रिक्स इंडिया. आता ब्रिक्स कोणाची हे सोमय्या साहेबांनी सांगितली, ती मुश्रीफ साहेबांची आहे.
हसन मुश्रीफ साहेबांनी,
आता दोघं एकत्र आहेत, मग त्यामुळे आपण असं समजूया की किरीट सोमय्या जे बोलतात ते खरं आहे. राहिला प्रश्न दुसरी जी आहे ती लाड साहेबांची आहे, जे आता MLC आहे प्रसाद लाड.
Prasad Lad.
आता या दोघांना मिळून 6,200 कोटीपैकी 6,000 कोटीची कामं दिली गेली आहेत. त्याच्यामध्ये आपण जर फरक काढला म्हणजे एक्स्ट्रा जे काही बेस प्राईस आहे तो घेतो 2,500 कोटी रुपये, म्हणजे 2,500 कोटी रुपये तुम्ही तुमच्या मित्राला अतिरिक्त कमवून दिले.
हे तुम्ही राजकारणासाठी आरोप करत नाही, you have a substantive evidences.
नाही नाही अहो, me substantial proof आहे, एव्हिडन्स मी दिलाय पत्रकारांना, पत्रकारांपर्यंत मी पोहोचवलं, तुमच्यापर्यंत मी पोहोचवतो.
बर, thank you.
आता विषय तुम्हाला तिथं कॉन्ट्रॅक्ट देताना एकतर फडणवीस साहेब बोलले होते कॉन्ट्रॅक्ट भरती रद्द करतो, फ्लोअरवर सांगितलं.
तो फ्लोअरवर सांगितलं होतं त्यांनी.
आम्ही जेव्हा युवा संघर्ष यात्रा काढली त्याचा पहिला मुद्दा आमचा होता, त्याला घाबरून त्यांनी तो निर्णय घेतला, आम्ही ते स्वागत केलं. पण नंतर मग तुम्ही बॅकडोरली या भरती तिथं करताय आणि मग कंबाईनची परीक्षा घ्यायला तुम्हाला काय अडचण आहे? एप्रिलमध्ये ती व्हायला पाहिजे होती, अजून झाली नाही. मग तुम्हाला फक्त कॉन्ट्रॅक्टवर कामं द्यायची का असा प्रश्न आहे. आता मुख्यमंत्री पुढाकार घ्यावा आणि म्हणावं की पुढच्या एवढ्या एवढ्या महिन्यामध्ये आम्ही कंबाईनची भरती करणार आहोत, बस विषय संपेल मुलांचा.
राईट. पण समजा सत्ताधाऱ्यांनी असं म्हटलं आणि ते म्हणतील, मला पूर्ण खात्री आहे की श्री जयंत पाटील अर्थमंत्री असल्यापासून महाराष्ट्रामध्ये कॉन्ट्रॅक्ट भरती आहे, तुमच्या तरी काळात कुठे भरती झाली?
नाही, ती जी भरती तुम्ही म्हणताय ती स्पेसिफिक काही ठराविक विभागाची होती, ते सुद्धा जे काही आपण म्हणतो डिस्ट्रीब्युशन वगैरे त्याच्यामध्ये आपण मेन ह्याच्यामध्ये कुठेही भरती तिथं केली नव्हती. आता ही मोठ्या प्रमाणात आत्ता भरती यांनी सुरू केलेली आहे आणि त्याच्यात कोणाकोणाला कॉन्ट्रॅक्ट मिळाले, त्याचे डायरेक्टर कोण आहेत, त्यांची कंपनी जेव्हा BSEला लिस्टिंग झाली तिथं कोण गेलं होतं, त्यांनाच का काम मिळतं, बाकीच्यांना काम का मिळत नाही, हे सुद्धा बघावं लागेल.
राईट. पण MPSCचा जो तुम्ही एक लोकप्रतिनिधी आहात, सभागृहात तुमची उत्तम भाषणं होतात, MPSCचा जो काही कारभार आहे तो काही आजचा नाही आहे, गेली 5-10 वर्ष MPSC चर्चेत आहे.
नाही बघा, तुम्ही जर बघितलं तर एक 3-4 वर्षापूर्वीपर्यंत त्याच्या आधी MPSCमध्ये फक्त 2014 ते 19 पर्यंत वाद खूप मोठ्या प्रमाणात झाला होता. त्याच्यात प्रायव्हेट भरती त्यांनी घेतली, महापोर्टल तुम्हाला माहिती आहे. त्याच्या आधी खूप अशा पद्धतीच्या चर्चा नकारात्मक MPSCच्या कधी होत नव्हत्या. 14 पासून प्रथा सुरू झाली, ती कुठेतरी मग कोविड काळामध्ये भरती झालीच नव्हती आणि त्यानंतर गेल्या 2.5 वर्षामध्ये तर कहरच झालेला आहे. त्यामुळे याचा थोडासा अभ्यास केल्यानंतर कुठेतरी आता कॉन्ट्रॅक्टला जास्त महत्त्व या महायुतीच्या सरकारमध्ये दिलं जातं असं आम्हाला वाटतंय. आणि विषय एवढाच आहे की मुलांची संवाद साधा, चर्चा करा, मुलांना जो योग्य असा निर्णय घ्या. आता कर्नाटकामध्ये एका दिवसात मुख्यमंत्री जाहीर केलं, परीक्षा पुढे ढकलली, इथं का नाही होत, केरळात होतं, इथं का नाही होत, मुख्यमंत्री समोरच येत नाहीत, बंद आड चर्चा तुम्ही करताय आणि आयोगावर ढकलून मोकळं होत आहे.
ॲग्री.
मग तुम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कशासाठी झालं हे तरी लोकांना सांगावं.
पण ते असं म्हणतील, पुन्हा हा प्रश्न रिपीट होतोय की तुम्ही राजकारण करत आहात, तुम्हाला मतं हवी आहेत, एक वातावरण निर्मिती करायची म्हणून तुम्ही हे सगळं करतात, म्हणून ते पुढे येत नाही.
आता ही मुलं स्वतः बसलेली आहेत. जर आम्हीच हे आंदोलन उभं केलं असतं तर पहिल्या दिवशी येऊन बसलो असतो, तसं नाही केलं. आम्हाला असं वाटलं की पहिल्या दिवशी हा विषय सरकारकडनं आयोगाकडनं संपेल, बस आम्ही तिथपर्यंत होतो. पण नंतर काहीच होईना, कम्युनिकेटच होईना, चर्चाच होईना, मग कुठेतरी पाठिंबा देण्यासाठी कोणाला कोणातरी यावं लागतं म्हणून मी इथे येऊन बसलो. आणि नुसतं राजकारण करायचं झालं, बरेच लोक आले, भाषणं केले, निघून गेले.
निघून गेले. हो.
आम्ही इथं त्यांच्याबरोबर राहिलो, झोपलो. इथं एखाद्या जो लायब्ररी होती एका बाथरूममध्ये जाऊन तिथं टॉयलेट असेल, आंघोळ असेल, नाही, आम्ही निर्णय घेतला.
नाश्ता वगैरे केला ना तुम्ही? नाश्ता केलेला नाही?
कालपासून आत्तापर्यंत नाश्ता नाही, जेवण नाही केलेलं. आता एक कुठेतरी मुलांची भूमिका समजून घेऊन आता माझी भूमिका तिथं कुठेतरी मांडावी लागेल असं वाटतं.
नाही. शेवटचा प्रश्न, तुम्ही एक जबाबदार लोकप्रतिनिधी आहात, रस्त्यावरती मुलं उभारलेली आहेत, काहीही होऊ शकतं असं मुलंच म्हणतायत, काय करायला हवं मुलांनी आणि तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नाही, त्याबद्दलची भूमिका मी पुढच्या 5-10 मिनिटांमध्ये मांडणार आहे.
Okay, thank you so much sir. So लाईव्हमध्ये आपण बघत आहोत की श्री रोहित पवार असं म्हणतात की पुढच्या 5-10 मिनिटांमध्ये त्यांची ते भूमिका स्पष्ट करणार आहेत. आत्ताची ही ताजी दृश्य की याच्यामध्ये ही जी मुलं आहेत ती मुलं पुन्हा एकदा आंदोलनाच्या भूमिकेत आहेत. जरा एक मिनिट इकडे हे दृश्य दाखवा कॅमेरामॅन. ही आत्ताची ताजी दृश्य की ज्या दृश्यामध्ये तुम्हाला दिसत आहे की ही जी आंदोलक आहेत ती आंदोलक अशा पद्धतीनं आंदोलनाच्या स्थळी आहेत. बाकी घोषणाबाजी सुरूच आहेत आणि श्री रोहित पवार यांनी नवीन काही भूमिका जाहीर केली की त्यानंतर आपल्याला कळेल की या आंदोलनाबद्दलचा या आत्ताच्या ह्या तरुण मुलाचा सध्याचा स्टँड काय. पण तुर्तास आपल्याला दिसत आहे की आत्ता या मुलांची घोषणाबाजी सुरू आहे. इकडे आपण यांच्याकडे देऊया ना कॅमेरा. हो
जे आंदोलनाची माझी पहिल्या दिवसापासूनची जी भूमिका आहे त्या भूमिकेला कृषी पदवीधर युवा शक्ती संघटना.
निश्चितच तुम्ही यावरती लक्ष ठेवून राहा राहुल, प्रत्येक अपडेट तुमच्याकडून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. यानंतर पुढची